कुरुंदवाड इथं अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त कुरुंदवाड शहरात विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कुरुंदवाड पालिका, धनगर समाज, भगतसिंग मंडळ व होळकर जयंती समितीच्या संयुक्त विद्यमानं होळकर नगर, माळभाग, पालिका कार्यालय, भैरव भैरववाडी येथील बिरदेव मंदिर आदी ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. संयुक्त माळभाग येथील कार्यक्रमात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यांनी आपल्या भाषणात अहिल्यादेवी होळकर यांचं सामाजिक सुधारणा, न्यायप्रियता व प्रशासन कौशल्य यावर प्रकाश टाकत त्यांना प्रजाहित दक्ष व धर्मशील राजमाता असं गौरवलं. यावेळी दिलीप बंडगर, दीपक गायकवाड, संजय बंडगर, अक्षय आलासे, उदय डांगे, दादासाहेब पाटील, रमेश भुजुगडे यांनीही मनोगत व्यक्त केले. पालिकेत कार्यालय अधीक्षक श्रद्धा वळवडे व अभियंता प्रदीप बोरगे यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. तसेच भैरववाड्यातील बिरदेव मंदिरात माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. होळकर नगरात तानाजी आलासे यांच्या हस्ते अभिवादन कार्यक्रम झाला. या सर्व ठिकाणी मान्यवर व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत जयंती साजरी केली.